बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापुरातील वाशी ते हळदी दरम्यान आज पहाटे खाजगी बसचा अपघात घडला आहे. कोल्हापूरहून गोव्याला जाणारी पर्पल कंपनीची एम एच चौदा डबल एल एकोणनव्वद एकसष्ट ही आराम बस आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास वाशी ते हळदी दरम्यान पलटली. या अपघातामध्ये चालकासह काही प्रवासी जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु बसचे मात्र मोठे नुकसान झाले आहे.